नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेत आहोत. या भागात आपण विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील चोवीसाव्या श्लोकातल्या नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. या श्लोकात दोनशे अठरा ते दोनशे सत्तावीस एकूण दहा नावं आहेत. अग्रणीर्ग्रामणी श्रीमान न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात. या श्लोकातलं पहिलं नाव अग्रणीः. अग्रे नयति इति अग्रणीः. स्वतः अग्रभागी राहून सर्वांना योग्य मार्गाला नेणारा त्याला अग्रणी म्हणतात. परमात्मा विष्णू अग्रणी आहे, कारण तोच सर्वांना प्रथम संकल्प स्फूर्ती देतो, त्यानुसार प्रयत्न करायला लावतो. या प्रयत्नाला तोच सिद्धीस नेतो. जीवसृष्टीला आरंभापासून तोच सतत पुढं पुढं नेत असतो. या अर्थानं त्याचं अग्रणी हे नाव. दुसरं नाव ग्रामणीही. जो संपूर्ण गावाला सन्मार्गी लावतो तो ग्रामणी. अग्रणी हा आपल्या नियमाने वर्णांचे, व्यवसायांचे नियमन करतो, तर ग्रामणी समग्र समाजाचं नियमन करत असतो. परमात्म्यात ती शक्ती असल्यामुळे तो अग्रणी आहे आणि ग्रामणी सुद्धा आहे. तिसरं नाव श्रीमान. हे नाव यापूर्वी तिसऱ्या आणि एकोणीसाव्या श्लोकात आलेलं आहे. श्रीमान म्हणजे ऐश्वर्य संपन्न, सौंदर्यशाली. प्रत्यक्ष महालक्ष्मीचा तो पती आहे, म्हणून श्रीमान. चौथं नाव न्यायः. परमात्मा स्वतः न्याय स्वरूप आहे, जो कधीही अन्याय करत नाही. जसे कर्म तसे फळ असा त्याचा न्याय असतो. पाचवं नाव नेता. नेता हे नावही यापूर्वी आलेलं आहे. योगविदाम नेता तिसऱ्या श्लोकात ह्या नावाचा उल्लेख आहे. योग्य ठिकाणी नेण्यासाठी मार्गदर्शन करणारा म्हणजे नेता. संपूर्ण विश्वाचं नेतृत्व करणारा हा नेता या नामाचा अर्थ. सहावं नाव समीरणः. समीर म्हणजे वारा, समीरण म्हणजे वायुरूपानं सर्वत्र राहणारा, योग्य प्रकारची प्रेरणा देणारा.
सातवं नाव सहस्रमूर्धा. मूर्धा म्हणजे शिर, मस्तक. इथं सहस्रमूर्धाचा अर्थ सहस्र बुद्धी असा घेता येतो. परमात्म्याची बुद्धी अगणित आहे. सहस्र हे संख्यावाचक अनंत, अपार या अर्थाने आहे. आठवं नाव विश्वात्मा, जो विश्वाचा आत्मा आहे किंवा जो विश्वरूपानं नटलेला आहे. सहस्रमूर्धा सहस्राक्ष सहस्रपाद पुरुष, तो म्हणजे हा विश्वरूप परमात्मा, हा विश्वात्मा या नावाचा अर्थ. नववं नाव सहस्राक्ष. सहस्राक्ष म्हणजे सहस्र नेत्र, तो सर्व साक्षी आहे. या श्लोकातलं शेवटचं दहावं नाव सहस्रपाद, ज्याला हजारो म्हणजे अगणित पाय आहेत. हे सर्व परमात्म्याच्या विराट स्वरूपाचं वर्णन आहे. पुरुष सूक्तातही सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद असे भगवंताचे वर्णन केलेले आहे. सर्वपाद हे नाम परमात्म्याची गतिशक्ती सूचित करते. या चोवीसाव्या श्लोकात अग्रणी, ग्रामणी, श्रीमान, न्याय, नेता, समीरण, सहस्रमूर्धा, विश्वात्मा, सहस्राक्ष आणि सहस्रपाद या दहा नावांचा अर्थ आपण जाणून घेतला. हा व्हिडिओ कसा वाटला? काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुमच्याकडे काही अधिक माहिती असली तर ती सुद्धा शेअर करा. भगवान श्री विष्णूंच्या नामस्मरणाचा सर्वजण आनंद घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.